Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. स्मार्ट सिटीकडे वाटचाल करणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडी ही नित्याचीच ठरलेली आहे. पुणे आळंदी रस्त्यावरील वडमुखवाडी चौक तर दररोजच्या वाहतूक कोंडीने त्रस्त झाला आहे. कुठे सिग्नल चालू नाही तर कुठे असूनही चालू नाही, अशी दिघी आळंदी पोलीस वाहतूक विभागाची अवस्था झाली आहे. यात भरीस भर म्हणून की काय, पिंपरी चिंचवड शहर वाहतूक पोलीस विभागाकडे अत्यंत अपुरे असे संख्याबळ असल्याने उपलब्ध पोलीस कर्मचाऱ्यांवर प्रचंड ताण येत असल्याच्या तक्रारी येत आहेत. यावर उपाय म्हणून तात्काळ वाहतूक विभागाचे संख्याबळ वाढवावे अशी मागणी जोर धरीत आहे. शहराच्या विविध भागात ही अडचण असली तरी विशेष करून आळंदीकडील भागाकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आळंदीसारख्या पवित्र तीर्थक्षेत्राकडे दैनंदिन येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे. भोसरी आळंदी रस्त्यावरील बनाचा ओढा या भागात दररोज सायंकाळी भोसरी उड्डाण पुलाखालील भाग, शास्त्री चौक, बनाचा ओढा, मॅगझिन चौक, वडमुखवाडी चौक, चऱ्होली फाटा, देहू फाटा या भागात दररोज सकाळी आणि सायंकाळच्या वेळी प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. या भागातील नियमित कामावर जाणारे कामगार, कर्मचारी यांची वेळेत जाण्यासाठी धडपड चालू राहते. नेमके याच वेळेत होणारी वाहतूक कोंडी ही त्यांची डोकेदुखी ठरत आहे. या भागातील वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवणारी यंत्रणा कुचकामी ठरतीये. वाहतूक पोलिसांचे अपुरे संख्याबळ असल्याने कर्तव्यावर असलेल्या मोजक्या कर्मचाऱ्यांवर प्रचंड ताण येत आहे. शेवटी ती सुद्धा माणसंच आहेत. किती काम करणार? दिवसभर शिट्टी वाजवून आणि धावपळ करून किती वाहतूक नियंत्रित करणार? सोबतीला दिलेले वार्डनसुद्धा अपुरेच असल्याने या भागातील वाहतूक पोलिसांवर येणारा ताण कमी करण्याची मागणी करण्यात येत आहे. यातील अनेक पोलीस नोकरी आणि घरगुती तणावाच्या ओझ्याखाली मुकाटपणे काम करताना दिसून येतात. अशा एखाद्या तणावग्रस्त पोलिसाचे काही बरे वाईट झाल्यास त्यांच्या कुटुंबियांचे काय, त्यांच्या मुलाबाळांचे काय, हा प्रश्न आहे. त्यामुळे शासनाने आवश्यक संख्याबळ निर्माण करण्यासाठी तात्काळ पोलीस भरती प्रक्रिया सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते.